नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिक अभ्यासणार आहोत, ज्याचं नाव आहे घन काढणे. मित्रांनो, घन काढण्याची जी काही भीती आहे ह्या आपल्या मनामध्ये सदैव राहत असते, कारण की कॅल्क्युलेशन हे मोठमोठे राहतात. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला आता हार्डवर्क करायचं नाही, तर काय करायचं आहे, स्मार्ट वर्क करायचं आहे. स्मार्ट वर्क करायचं म्हटलं म्हणजे एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे काय तर AK Perfection Academy. तर बघा, आज तुम्हाला शिकवतो घन काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो.
काढतात.
त्याकरता फक्त तुम्हाला काय करावं लागेल, 1 ते 10 पर्यंतचे घन तोंडपाठ पाहिजे. बघा आता 1 ते 10 पर्यंतचे घन तुम्हाला तोंडपाठ करून घ्यायचे आणि त्यानंतर 11 ते 99 पर्यंतचे घन कसे काढायचे काही सेकंदामध्ये ते बघूया. बघा आता लहान घनाच्या, बघा लहान संख्येपासून आपण सुरुवात करूया. सपोज तुम्हाला म्हटलं 11चा घन काढा. बघा आता 11चा घन काढा, अशा प्रकारचा जर प्रश्न असला तर मित्रांनो कशा प्रकारे सॉल्व्ह कराल? बघा काही सेकंद लागतात. तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का, स्टेप 1 समजून घ्या. बघा आता या संख्येचा घन घ्यावा लागेल, या संख्येचा घन घ्यावा लागेल, पण लिहित असताना काय करायचं माहिती आहे का, बघा आता 1चा घन किती, 1. लिहित असताना असं लिहावं लागेल 0 0 1, ओके डन. त्यानंतर बघा इथं सुद्धा 1चा घन विचारलेला आहे, मग याला सुद्धा काय लिहावं लागेल 0 0 1. हे झाले आपले स्टेप 1. ओके, 3 डिजिट मध्ये लिहायचं. सपोज बघा इथं समजा 22, एक मिनिट, त्यानंतर एक संख्या घेतो मी. बघा आता 5, बघा 55चा घन काढायचा असला सपोज, तर मला 5चा घन किती घ्यावा लागेल, 125, म्हणजे डायरेक्ट 125 ठेवू शकतो. आता या 5चा घन घेतलं म्हणजे 125 ठेवू शकतो. ओके, हे आपली पहिली स्टेप आहे, समजून घ्या. लहान संख्येपासून मोठ्यात मोठी संख्येचा घन कसं काढायचं ते समजून घ्या. एकदा समजलं म्हणजे तुम्ही काही सेकंदात उत्तर काढू शकता मित्रांनो. ओके, हे घन काढण्याच्या भीतीचं औषध फक्त एके सरच देऊ शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणून एक एक स्टेप तुम्हाला समजून घ्यायची. हे झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप बघा काय करायचं. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला मित्रांनो फक्त काय ठेवायचं माहितीये का, बघा आता या तिन्ही संख्यांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे कसा बघा, 1 गुणाकारामध्ये 1, 1 गुणिले 1 एकच, आणि 1 गुणिले 3 किती तर 3. लक्षात घ्या काय म्हणतोय मी, काय करावं लागेल तुम्हाला. बघा आता 1 हा जो 11 आहे मित्रांनो, या डिजिटचा या डिजिट सोबत गुणाकार आणि याचा 3 सोबत गुणाकार. मग बघा 1 1 1 आणि 1 त्रिक किती तर 3. ओके, बघा आता किती आला याचा गुणाकार. दुसरी स्टेप बघा, हे जे 11 गुण आहे याचा गुणाकार करायचा आहे, 1 1 1, ओके डन, आणि 3 याचा जर गुणाकार आपण सॉल्व्ह केला तर आपल्या समोर येते 3, डन. आता बघा हा जो गुणाकार आला ना, या संख्येने 11ने त्याला गुणायचं. ओके, लक्षात ठेवा, 11ने काय करायचं, या 3ला गुणायचं, म्हणजे 11 गुणाकारामध्ये 3 आलं किती 33.
आता हे 33 कुठं पुट करायचे तर लक्षात घ्या. बघा आता आपण काय केलं होतं, या 001 लिहिलं होतं, 001 लिहिलं होतं. आता हे जे 33 आहे हे 1 प्लेस सोडून इथं ठेवावं लागेल आपल्याला 33. ओके, आणि याची करावी लागेल ॲडिशन, म्हणजे उत्तर निघालं 1331. ओके, अगदी काही सेकंदामध्ये मित्रांनो या प्रश्नाला तुम्ही सॉल्व्ह करू शकता, टॅकल करू शकता. आता बघूया 55चं कसं कराल. बघा आता एवढं लिहिण्याची आवश्यकता का नाही, आपण आता समजून घेतलं कशा प्रकारे, म्हणून तुम्हाला स्टेप टू स्टेप सांगितलं. आता काय करायचं माहिती आहे का, बघा 55चा क्यूब काढायचे म्हणजे 5चा घन किती 125 आणि 5चा घन किती तर 125. ओके डन, इथपर्यंत झाला. आता करा याचा गुणाकार. बघा आता 5 गुणिले 5 किती 25, 25 त्रिक किती 75. ओके, आता आपल्याला काय करावं लागेल, 75 गुणाकारामध्ये 25 करावं लागेल. ओके, बघा 75 गुणिले हे जे संख्या असणार आहे 55 याने गुणाकार करा. गुणाकार आल्यानंतर एक डिजिट सोडून इथं ठेवा आणि ॲडिशन करून घ्या, आपला घन निघून जाईल. मग कसं तर बघा 5 5 25, हातचे उडले 10, सॉरी 2, 5 5 25, 5 ठेवा, हातचे उरले 2, 5 7 35 आणि 5 5 25, 5 5 10 2 12 2, हातचे उरला 1, 3 3 6. आता बघा 7 5 35 आणि 6 किती होतात, 7 5 35 आणि 6 41. आता बघा हे जे 41 25 आहे हे आपल्याला एक डिजिट सोडून ठेवलं आणि त्यानंतर ॲडिशन केली तर आपल्याला 55चा घन दिसून येईल. ओके, तर बघा एक डिजिट सोडून 41 25 ठेवा आणि ॲडिशन करा. मग बघा इथं ठेवतो मी 41 25, 41 25 आणि ॲडिशन करतो. बघा मग आता 5 5 जसेच तसे. त्यानंतर बघा 5 आणि 2 किती होतात तर 7 होतात, 2 आणि 1 किती होतात तर 3, 5 आणि 1 6. ओके, 5 आणि 1 6 आणि बघा 2 आणि 4 6 आणि 1, म्हणजे उत्तर काय आलं 16, बघा 1,66,375. ओके, हा काय झाला तर 55चा घन झाला मित्रांनो. आशा करतो सर्वांना घन काढण्याची टेक्निक समजली असेल. आणखी एक प्रॉब्लेम घेतो. ओके, इथं थोडंसं किचकट झालं, तुम्हाला एकदम फ्रेश पानावरती आता एखादं कॅल्क्युलेशन करून दाखवतो. सपोज तुम्हाला बघा घन काढायचा आहे ते 32चा. ओके, तुम्ही म्हणत असाल सर तुम्ही 11 33 असे घेतलं परंतु 32 नाही घेतलं, म्हणजे बघा वेगवेगळे अंक नाही घेतले तर वेगवेगळे अंक काढत असताना काय करायचं आता 32. बघा आता 3चा घन किती रे, बघा 3चा घन किती तर तो होतो 27. Okay done. परंतु याला लिहित असताना आपल्याला 3 डिजिट मध्ये लिहायचं आहे, मग 0 27 लिहा. 2चा घन किती रे तर तो होतो 8. बघा 3चा घन किती 27, याला कसं लिहिलं 0 27 मध्ये लिहिलं. 2चा घन किती तर 8, याला काय लिहा मग 0 0 8 लिहा. ओके, एक प्लेस करून आपल्याला काय करावं लागते मित्रांनो, ॲडिशन करावं लागते, म्हणून एक प्लेस आपल्याला इथं काय करावं लागेल, ब्लँक ठेवावं लागेल. ओके, आता काय करा माहितीये का, हे 32 आहे, 32चा आपल्याला पाहिजे घन, काय पाहिजे 32चा घन, मग याचा गुणाकार करा 3 2 6 सायंत्रिक 18. ओके, बघा आता 3 2 6 सायंत्रिक 18, या 32 सोबत 18चा गुणाकार करा आणि इथं ठेवून द्या. बघा आता 18 1 18, 18 2 36 6 हात चढले 3, 18 त्रिक 54 3 किती होतात तर 57.
ओके, मग इथं काय ठेवावं लागेल मला 576, मग ठेवा 576. आता याचे ऍडिशन करा, उत्तर निघून जाईल. बघा 8, 808, 606, 707, ओके 707 आणि 7 5 1202, हात चोडला 1, म्हणजे काय येईल मित्रांनो 32,768. हा काय तर 32चा घन आहे, सर्वांना येत असेल. बघा मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट अशा गोष्टी तुमच्या समोर ठेवत आहे. बघा अशा प्रकारची जर ट्रिक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही युट्यूब चॅनलवरती जर सापडली तर मला तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता आणि सांगू शकता. ओके, एकदम युनिक टेक्निक आहे मित्रांनो, एकदम युनिक आहे. ओके, टेक्निक कशी आहे तर एकदम युनिक आहे. म्हणून काय करायचं तुम्हाला अशाच प्रकारचे जर शॉर्टकट ट्रिकचे व्हिडिओ हवे असतील तर आपल्या AK Perfection Academy चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून घ्या. अशा प्रकारच्या टेक्निक मित्रांनो फक्त तुम्हाला AK सरच देऊ शकता, ते की AK Perfection Academy. Okay, तर मित्रांनो हसत राहा, खेळत राहा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. ओके, धन्यवाद.